लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार अद्याप घोषित होत नाही, वेगवेगळी नावं चर्चेला येतात. सर, काय वस्तुस्थिती आहे? सर, काय सांगाल?
ह्या वर्षी संपूर्ण देशाने एक मूड बनवला आहे आणि तो म्हणजे मोदीजींचं सरकार चारशे सीटं देऊन, चारशेपेक्षा जास्त जागा देऊन मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करायचं आहे आणि चारसो अबकी बार चारसो पार हा नारा घेऊन भारतीय जनता पार्टी आणि एन डी ए आघाडी आज मैदानात उतरलेली आहे. शिरूर लोकसभेचा देखील जो काही कॅन्डिडेट वर्ण ठरवला जाईल, ज्या काही पक्षाकडे ही जागा जाईल त्या पक्षाची जागा ही निवडून आणायची असा सर्व कार्यकर्त्यांनी निर्धार केलेला आहे. शेवटी शिरूर लोकसभेतील खासदार हा मोदीजींच्या पाठीशी उभा असणं हे आमच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि म्हणून जे काही वरिष्ठ निर्णय करतील त्या निर्णयाला पूर्ण ताकदीने आम्ही जनतेमध्ये घेऊन जाऊ.
सर, अजित पवार असं म्हणतात की या मतदारसंघावर आमचा दावा आहे, इथली उमेदवारी आम्हाला मिळायला हवी. विद्यमान खासदार अमोल कोल्हे हे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसकडनं प्रचाराला लागलेले आहेत. महायुतीमध्ये मात्र सामसूम आहे.
खरं म्हणजे अजितदादांविषयी काही मी बोलू शकत नाही, परंतु प्रत्येक पक्षाला आपला आपला विषय मांडण्याचा अधिकार स्वतंत्र असतं आणि प्रत्येक पक्षाला असं वाटत असतं की मला जास्तीत जास्त जागा या मिळाव्यात आणि त्यात काही गैर आहे असं मी मानत नाही.
विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांनी प्रचारामध्ये चांगली आघाडी मिळवलेली आहे.
खरं म्हणजे माननीय मोदीजींनी इतकं काम केलेलं आहे. जुन्नर तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त लाभार्थी केंद्र सरकारच्या योजनेचे आहेत. कोल्हेंना काम केल्यासारखं दाखवायला लागतं, परंतु आमचं काम माननीय मोदीजींच्या योजनांचं राबवण्याचं काम, माननीय मोदीजींच्या केंद्र सरकारचं काम हे सलग पाच वर्ष चालू आहे. त्यामुळं इथं कुणीही कितीही काम केल्याचा देखावा केला तर त्याचा काही उपयोग होणार नाही.
मधील विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे गेल्या सात आठ महिन्यापासून प्रचार करतायत आणि चांगली त्यांना आघाडी मिळते.
खरं म्हणजे डॉक्टर कोल्हे साहेब एक अभिनेते आहेत, त्यामुळं ते कधी व्यासपीठावर असतात तेव्हा अभिनय करतात, व्यासपीठाच्या खाली गेले की सामान्य नागरिकासारखं वागतात. तसंच मतदारसंघात देखील त्यांचं आहे. ते जेव्हा निवडणूक येतात तेव्हा ते अभिनय करायला सुरुवात करतात आणि निवडणूक गेली की पुन्हा ते विजनवासात जातात. हा त्यांचा गेल्या पाच वर्षातला आपला अनुभव आहे. त्यामुळे ह्या देशातील ह्या मतदारसंघातील नागरिकांना अभिनेत्याची नाही तर एक चांगल्या नेत्याची गरज आहे आणि हे लोकांना आता पक्क माहिती आहे.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची.
वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. अरिहंत सुपर मार्केट, कोल्हेमळा रोड, नारायणगाव. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.